एकीकडे मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसी समाजातून आरक्षण देण्याची मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आंदोलन करण्यावर ठाम आहेत. राज्य सरकारने वेळोवेळी आश्वासन देऊनही अद्याप सरसकट आरक्षण मिळालेले नाही. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा आंदोलन करण्यासाठी आंतरवली सराटी येथून मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मात्र त्यांच्या सरसकट कुणबी दाखला देण्याच्या मागणीचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाने कडाडून विरोध केला आहे. महासंघाचे सर्व नेते आता एकवटले असून आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी पत्रकार परिषदेत आपली आणि ओबीसी महासंघाची भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे आम्ही त्याचा विरोध करत आहोत. सरकारने मनोज जरांगे यांच्या दबावाला बळी पडू नये, अन्यथा ओबीसी समाजही मुंबईकडे कूच करेल, असा इशारा तायवाडे यांनी यावेळी दिला.
नाही नाही आमची भूमिका हेच आहे की सरकारने आम्हाला आश्वस्त केलं आहे की आम्ही मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्रसुद्धा देणार नाही आणि त्या शब्दावर सरकार आजही ठाम आहे. त्याच्यामुळे आम्ही मुंबईकडे अजून कूच नाही करून राहिलेला. पण ज्या दिवशी आमच्या हे लक्षात येईल की आम्हाला दिलेल्या आश्वासनामध्ये सरकार बदल करत आहे आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्याच्या विचारात आहे किंवा ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या विचारात आहे, त्या दिवशी या राज्यातील चारशे जातीचा समूह असलेला हा साठ टक्के ओबीसी समाज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईला कूच कर मुंबईकडे कूच करेल, मुंबईला घेराव घालेल आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करेल. ती योग्य असती तर आतापर्यंत मान्य झाली असती. सात महिने कशाला वेळ लागला असता? हे बा, मागणी जर योग्य असेल तर सरकार पूर्ण, मी नेहमी म्हणत असतो की आंदोलनकर्त्याला मागणी करताना आपली मागणी संविधानाच्या कक्षेत बसते का आणि न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये टिकवू शकते का, ह्या दोन गोष्टी जर पूर्ण होत असेल तर सरकार लवकरात लवकर ती मागणी मान्य करते. जर करत नसेल आणि एखादी नवीन प्रक्रिया त्याच्याकरता करावं लागत असेल तर नवीन प्रक्रिया करण्याकरता वेळ लागत असतो. जसं फॉर एक्झाम्पल, आतापर्यंत एखाद्या व्यक्तीला जातीचं प्रमाणपत्र म्हणजेच ओबीसीचं प्रमाणपत्र द्यायचं असेल तर फक्त दोनच कागदपत्र ग्राह्य धरले जात होते, महसूल पुरावा आणि शैक्षणिक पुरावा. पण आता या न्यायमूर्ती शिंदे समितीने तेरा कागद वाढवले. उर्वरित बारा जे कागदपत्र आहे त्याला सरकार जोपर्यंत मान्यता देत नाही, सरकार शब्द वापरतो, समितीने केलं म्हणजे काम नाही होत, सरकार जोपर्यंत मान्यता देत नाही आणि तोपर्यंत प्रशासकीय अधिकारी हे सर्टिफिकेट देऊ शकत नाही. त्या अकरा प्रकारच्या वाढीव कागदपत्राला मान्यता देण्याची प्रक्रिया सुरू आहे. ती प्रक्रिया अजून व्हायची आहे. त्याच्यावरती आक्षेप मागितले आहे सरकारने, लोकांनी आक्षेप नोंदलेले आहे. ते आक्षेपाची हे झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर, न्यायनिर्वाळा झाल्यानंतर सरकार काय त्याचा निर्णय काढतो, त्याची अंमलबजावणी प्रशासकीय स्तरावरती होईल. तोपर्यंत ही प्रक्रिया सुरू आहे.